नमस्कार. धोका समाजाला आणि लोकशाहीला धोका. कोणत्याही जाती धर्माकडून लोकशाहीला आणि समाजाला धोका नाही. धोका आहे तो नव्वद टक्के गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून आणि तेच राजकारणात जाणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून समाजाला आणि लोकशाहीला पण धोका आहे. त्यांना नव्वद टक्के गुंड प्रवृत्तीच्या लोकांना राजकारणात येण्यापासून रोखण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी सुशिक्षित समाज जागा झाला आहे. कारण लोकशाहीमध्ये गोर गरीब, महिला, श्रीमंत सर्वांना, अडाणी, अल्पशिक्षित, सुशिक्षित सर्वांना समान अधिकार दिला. कशाचा? मतदानाचा समान अधिकार दिला. याचा गैरफायदा या काळ्या पैशावाल्याने घेतला, गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी घेतला. यांना रोखण्याचं काम सुशिक्षित समाजाला करावं लागणार आहे आणि त्याला उपाय म्हणून सैनिक समाज पार्टीने सुचवलेला आहे. लोकशाही वाचवायची आहे या नव्वद टक्के गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून कोण वाचवेल? खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात नाना पाटेकरच्या मुलाखतीमध्ये की आम्हाला येनकेन प्रकारे निवडून येणाऱ्या नऊ लोकांना तिकीट द्यावं लागतं. हतबल झालेले आहेत. भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्यामध्ये गुंडांना तिकीट देण्याची चढावड सुरू झाली आहे, कारण ते निवडून येतात. अरे हेच लोक लोकशाहीचे मारेकरी आहेत. याच लोकांपासून लोकशाहीला धोका आहे, याच लोकांपासून समाजाला धोका आहे. हा धोका जरी तुम्ही समजून घेतला नसला तरी सुशिक्षित नागरिकांनी समजून घेतला आहे. या देशामध्ये, समाजामध्ये सुशिक्षित, इमानदार, देशभक्त, टॅलेंटेड, स्वाभिमानी नागरिक आहेत आहेत परंतु ते एकत्र नव्हते. त्यांना एकत्र करण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीने तडीस नेलं आहे, त्याला मूर्त रूप आलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या या बौद्धिक आंदोलनामुळे हा सुशिक्षित समाज धोका ओळखून एकत्र येऊ लागला आहे. जर आज मितीला आपण धोका ओळखून एकत्र आलो नाही तर लोकशाहीचं अपहरण आपल्या डोळ्यासमोर होत चाललं आहे. याला थांबवायचं असेल तर ही आपली जबाबदारी आहे, सुशिक्षित नागरिकाची जबाबदारी आहे. त्याची आठवण करून द्यायची गरज नाही, सुशिक्षित नागरिकांनी ओळखलेलंच आहे. त्यामुळे हा जो सैनिक समाज पार्टीचा नारा आहे, प्रयत्न आहे, आयडिओलॉजी आहे, विचारधारा आहे, <coughs> केवळ सुशिक्षित माणसाला एकत्र करणे आहे, एकमेव नारा आहे. इतिहास पाहिला असता सत्याहत्तर साली जयप्रकाश नारायण यांनी जरी सत्तेचं परिवर्तन केलं होतं तरी त्यांनी सुद्धा पूर्वीचे राजकारणी, इतर पक्षातले राजकारणी आपल्या घेतले, जनता पार्टीत घेतले. त्यामुळे जनता पार्टीमध्ये काँग्रेसचेच लोक आले होते, जनसंघाचे लोक होते, त्यामध्ये काँग्रेसचे जसे मोरारजी देसाई पंतप्रधान झाले होते, जगजीवन राम होते, चंद्रशेखर होते, आणि असे आर एस एसचे अटल बिहारी वाजपेयी होते, तुमच्या लालकृष्ण आडवाणी होते. आता त्यानंतर जो आता दोन हजार चौदा पासून भाजपाने वादळ निर्माण केलं आहे, पण भाजपाने सुद्धा दुसऱ्या पक्षातले घेतले, मग ते गुंडा असो, भ्रष्टाचारी असो, घोटाळे बहादर असो, त्यांना आपल्यात घेतलं आणि भाजपाची टीका होत गेली की यांच्याकडे वॉशिंग मशीन आहे का वगैरे म्हणून. आता ह्यामध्ये सैनिक समाज पार्टीने हा इतिहासाचा गोषवारा घेतला आहे. इतर पक्षातले का घ्यायचे? अहो, आम समाजामध्ये त्यांच्यापेक्षा टॅलेंटेड लोक आहेत, त्यांच्यापेक्षा हुशार लोक आहेत आणि त्यांना राजकारणात का येता आलं नाही? कारण त्यांच्याकडे पैसा कमी होता. मग याच्यावर ह्या वीक पॉइंट ऑफ मनी याच्यावर सैनिक समाज पार्टीने तोडगा सुचवलेला आहे, अल्प खर्चात निवडणुका. ह्या अल्प खर्चात निवडणुकीमुळे योग्य, सुशिक्षित, टॅलेंटेड उमेदवारच आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य वगैरे होईल आणि या धोक्यापासून समाजाला आणि लोकशाहीला वाचवील ही सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी आहे. आणि या आयडिओलॉजीमुळे सैनिक समाज पार्टी बरोबर आम समाजातील नागरिक जोडत चालला आहे. त्यामुळे जोडत चाललेल्या नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.